मंडळी, तुम्ही कोकणात एखादी नदी लगत लागवडीसाठी जागा जर कमी बजेटमध्ये शोधत असाल तर आजची आपली प्रॉपर्टी फक्त तुमच्यासाठीच आहे. नमस्कार मंडळी, मी योगेश कामतेकर Dream Kokan या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण तालुक्यातील ओवळीये या गावामध्ये आणि येथीलच आजची आपली सिंगल ओनर वर्ग एक अशी टोटल पाच एकरची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. अगदी रोड टच आणि वाडी वस्तीमध्ये आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण प्लॉट हा टेबल आणि माती प्लॉट आहे. प्लॉटला लागूनच नदी असल्याने येथे तुम्ही बऱ्याच मोठ्या प्रमाणावर लागवड देखील करू शकता. अगदी मे अखेरपर्यंत या नदीला भरपूर पाणी असते. तसेच जागा मालकाने एक स्वतःसाठी घर देखील उभारलं आहे. तसेच जागा मालकाने एक चांगल्या प्रकारचं कोकणी पद्धतीचं घर देखील येथे उभारलेलं आहे. पाण्यासाठी विहीर देखील या प्लॉटमध्ये उपलब्ध असून लाईटचे थ्री फेज कनेक्शन आपल्या प्लॉट पर्यंत आलेले आहे. प्लॉटमध्ये बऱ्यापैकी जागा ही मोकळी असल्यामुळे इथे तुम्ही बऱ्याच मोठ्या प्रमाणावर झाडांची लागवड मात्र नक्कीच करू शकता. नदीला लागूनच प्लॉट असल्याने येथे तुम्ही माडांची लागवड देखील चांगल्या प्रकारे करू शकता. येथे तुम्ही कुक्कुटपालन, शेळीपालन यासारखे व्यवसाय देखील नक्कीच करू शकता. जर तुम्हाला भात शेती किंवा इतर अन्य प्रकारची शेती करायची असल्यास नक्कीच मोठ्या प्रमाणावर पाणी साठा सुद्धा तुम्हाला येथे मिळून जाईल. ही जागा खरेदी करण्यासाठी तुम्हाला शेतकरी दाखला, फार्मर सर्टिफिकेटची आवश्यकता असणार आहे. आपल्या या प्रॉपर्टी पासून मुंबई गोवा हायवे साधारण आठ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच कणकवलीचे रेल्वे स्टेशन साधारण वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर मंडळी, नदीला लागून असलेल्या या पाच एकर जागेची जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे तेरा लाख रुपये प्रति एकर. म्हणजेच ही जमीन आपल्याला साधारणतः तीस ते बत्तीस हजार रुपये प्रति गुंठ्यामागे म्हणजेच पाच एकरचे पासष्ट लाख रुपये नक्कीच थोडंफार निगोशिएबल असणार आहे. तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास दिलेल्या नंबरवर कॉल अथवा मेसेज करून या प्रॉपर्टी विषयी अधिक माहिती नक्कीच जाणून घ्या. आणि मंडळी, नेहमीप्रमाणेच तुम्हाला जर माझे या प्रॉपर्टी रिलेटेड व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या या Dream Kokan YouTube चॅनलला Like, Share आणि Subscribe करा. भेटूया असेच नवनवीन कोकणातील प्रॉपर्टीज आणि कन्स्ट्रक्शन क्षेत्राबद्दल अधिकाधिक माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.